सिल्वर ओकवर शरद पवार आणि संजय राऊतांची भेट. ठाकरे बंधू की काँग्रेस यावर राऊत पवारांमध्ये चर्चा. ठाकरेंची शिवसेना मनसे आणि पवारांची राष्ट्रवादी एकत्र लढण्याची शक्यता. काँग्रेसच्या प्रज्ञा सातव अखेर भाजपामध्ये. विधिमंडळ सचिवांकडे आमदारकीचा राजीनामा सुपूर्द केल्यानंतर लगेच पक्षप्रवेश. देवाभाऊंच्या नेतृत्वात होत असलेल्या विकासाला साथ देणार, सातव यांची भूमिका. धनंजय मुंडेंना मंत्रिमंडळामध्ये घेण्यास सुप्रिया सुळेंचा विरोध. धनंजय मुंडेंना मंत्रिपद दिल्यास बीडमध्ये उपोषण करणार, सुप्रिया सुळेंची भूमिका. माणिकराव कोकाटेंना कोणत्याही क्षणी अटक होण्याची शक्यता. वॉरंट मिळाल्यानं नाशिक पोलीस थोड्याच वेळात मुंबईच्या दिशेनं रवाना होणार. प्रकृतीच्या कारणास्तव कोकाटे लीलावती रुग्णालयामध्ये दाखल. माणिकराव कोकाटे यांच्या राजीनाम्याबाबत उद्यापर्यंत निर्णय होणार. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या बैठकीमध्ये चर्चा. अटक वॉरंट नंतरही माणिकराव कोकाटेंची मंत्रिपदावरून हकालपट्टी नाही. मुख्यमंत्र्यांच्या शिफारसीनंतर कोकाटेंकडील खाती अजित पवार यांच्याकडे वर्ग. कोकाटे तूर्त बिनखात्याचे मंत्री. शिंदेच्या शिवसेनेचे आमदार मंगेश कुडाळकरांवर गुन्हा दाखल करण्याचे आदेश. कुडाळकरांनी सार्वजनिक निधीचा गैरवापर केल्याचा आरोप. म्हाडाच्या आरक्षित भूखंडावर सभागृह आणि व्यावसायिक संकुल बांधल्यानं न्यायालयाचा दणका. मुंबई महापालिका निवडणुकीसाठी एकनाथ शिंदेंचं बजेट 10,000 कोटींचं. खासदार संजय राऊतांचा गंभीर आरोप. एकेका उमेदवाराला निवडणूक लढण्यासाठी 10 कोटी रुपये देणार, राऊतांचा दावा. मराठी शाळांसाठी मराठी अभ्यास केंद्राकडून मोर्चाचं आयोजन. पालिकेच्या शाळांवरील हातोडा थांबवण्याची मागणी. मराठी अभ्यास केंद्राचे अध्यक्ष दीपक पवार यांच्यासह अभिनेत्री चिन्मयी सुमित आंदोलनामध्ये सहभागी. सांगलीच्या ईश्वरपूरमध्ये दोघांकडून शाळकरी मुलीवर अत्याचार. विरोध केल्यानं पीडितेला मारहाण करत विवस्त्र सोडलं. दोन्ही नराधम आरोपींविरोधात पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल. शिल्पकार राम सुतार काळाच्या पडद्याआड. राम सुतार यांचं वयाच्या 101व्या वर्षी वृद्धापकाळानं निधन. जगभरात 200हून अधिक शिल्प बनवणाऱ्या सुतारांनी घेतला अखेरचा श्वास. लोकसभेमध्ये जी रामजी विधेयक मंजूर. प्रचंड गोंधळातच विधेयकाला मंजुरी. लोकसभेचं कामकाज गोंधळामुळे तहकूब.
विमानतळावर सेल्फी व्हिडिओ घेणाऱ्या चाहत्यांवर बुमराह भडकला. परवानगी न घेता व्हिडिओ सुरू केल्यानं बुमराहचा संताप, थेट मोबाईल हिसकावला, व्हिडिओ व्हायरल. प्रियंका गांधींनी घेतली केंद्रीय परिवहन मंत्री नितीन गडकरींची भेट. वायनाड लोकसभा मतदारसंघातील विकास कामांच्या अनुषंगानं चर्चा. मेक्सिकोमध्ये आपत्कालीन लँडिंगच्या दरम्यान विमान क्रॅश, 7 जणांचा मृत्यू तर 3 बेपत्ता. फुटबॉलच्या मैदानावर उतरण्याचा प्रयत्न करताना विमान कारखान्याच्या छताला धडकलं.